नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहे पोलीस भरती 2025साठी डेली सराव सिरीजचा भाग 29. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करतोय, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्यासोबतच व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. प्रश्न क्रमांक 561, Mother Mary comes to me हे कोणाचे स्मरण पुस्तक प्रकाशित झाले आहे? मित्रांनो, Mother Mary comes to me हे पुस्तक आहे अरुंधती रॉय यांचं, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3 असणार आहे. या फेमस का आहेत मित्रांनो? कारण यांच्या The God of Small Things या कादंबरीसाठी 1997 साली त्यांना बुकर पारितोषिकानं गौरवण्यात आलं होतं. त्यामुळे मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, Mother Mary comes to me Arundhati Roy किंवा The God of Small Things कोण? अरुंधती रॉय. प्रश्न क्रमांक 562, भारताचे 15वे उपराष्ट्रपती म्हणून कोणाची निवड झाली? मित्रांनो, या ठिकाणी पहा, भारताचे 15वे उपराष्ट्रपती म्हणून CP Radhakrishnan यांची निवड झालेली आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. मित्रांनो, हे कोण होते? आधी महाराष्ट्राचे राज्यपाल होते आणि आता काय आहेत? भारताचे 15वे उपराष्ट्रपती. त्यासोबतच 14वे कोण होते? व्हिडिओ खाली कमेंट करून सांगायचं आहे. तुमच्याकडून व्हिडिओला कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद मिळत नाहीये, ना लाईक मिळत आहेत ना कमेंट्स, तरी देखील जर तुम्हाला मनापासून अभ्यास करायचा आहे, हे व्हिडिओ येत राहावेत असं वाटतंय, तर व्हिडिओ खाली नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा. माहिती समजत असेल तरच लाईक करा, नसेल समजत तर सोडून द्या, व्हिडिओज पाहू नका. प्रश्न क्रमांक 563, राष्ट्रीय काँग्रेसच्या सन 1936 मधील आणि ग्रामीण भागातील पहिल्या अधिवेशनामुळे आधुनिक भारताच्या इतिहासात नोंदले गेलेले गाव कोणते? या ठिकाणी पाहायचं मित्रांनो, भारतातील राष्ट्रीय काँग्रेसचं पहिलं ग्रामीण अधिवेशन कधी झालं? 1936ला. आणि कोणत्या ठिकाणी झालं? तर जळगाव जिल्ह्यातील फैजपूर या ठिकाणी, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4 असणार आहे. त्यासोबतच दुसरा प्रश्न काय असतो यासंबंधी, या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? पंडित जवाहरलाल नेहरू. प्रश्न क्रमांक 564, जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव टिंबटिंब हे असतात. या ठिकाणी पहा मित्रांनो, जिल्हा परिषदेमध्ये 10 विषय समित्या असतात आणि एक स्थायी समिती असते. तर या स्थायी समितीमध्ये मित्रांनो या सर्व विषय समित्यांचे कोण असतात? अध्यक्ष असतात. त्यासोबतच सचिव म्हणून कोण काम करतं? तर जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी. म्हणजे आपलं उत्तर काय असणार या ठिकाणी? जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचा सचिव कोण? उपमुख्य कार्यकारी अधिकारी, पर्याय 2. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 565, भारतीय भूसेना दिन केव्हा साजरा केला जातो? या ठिकाणी पाहायचं आहे, भारतीय भूसेना दिन हा दरवर्षी 15 जानेवारीला साजरा केला जातो. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2, 15 जानेवारी. तर मित्रांनो, हा का साजरा केला जातो? तर याच दिवशी म्हणजे 15 जानेवारीला 1949 साली के. एम. करियप्पा यांनी भारतीय लष्कराचे प्रमुख म्हणून कार्यभार स्वीकारलेला होता. ठीक आहे, म्हणजे काय तर के. एम. करियप्पा हे भारतीय लष्कराचे प्रमुख झाले होते 15 जानेवारी 1949ला आणि त्यामुळेच मित्रांनो 15 जानेवारी हा दिवस भारतीय भूसेना दिवस म्हणून साजरा केला जात असतोय. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 566, भारतीय हरित क्रांतीस सुरुवात टिंबटिंब पासून झाली. मित्रांनो, हरित क्रांतीस सुरुवात कधी झाली? 1965, पर्याय 3. त्यावेळी पंतप्रधान कोण होते? याचं उत्तर माहीत असेल तर कमेंट करून सांगा. त्याचबरोबर मित्रांनो, भारतामध्ये हरित क्रांतीचे जनक कोण असा प्रश्न देखील परीक्षेला विचारला जातो. नाव काय त्यांचं? MS Swaminathan. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 567, खालीलपैकी कोणत्या सेवा क्षेत्राकरिता नोबेल पारितोषिक दिले जात नाही? मित्रांनो, नोबेल पारितोषिक हे शांतता, साहित्य, रसायनशास्त्र, वैद्यकशास्त्र, भौतिकशास्त्र या विषयांमध्ये दिलं जातं, परंतु कला आणि गणित या दोन विषयांमध्ये नोबेल पारितोषिक दिलं जात नाही. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3, कला. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 568, भारताचा एकमेव जागृत ज्वालामुखी कोठे आहे? मित्रांनो, भारताचा एकमेव जागृत ज्वालामुखी आहे तो अंदमान निकोबार बेटावर आहे आणि त्याचं नाव आहे बॅरन आयलंड किंवा बॅरन बेट. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 569, पोलीस उपअधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याच्या गणवेशात खांद्यावर कोणती चिन्हे असतात? मित्रांनो, पोलीस उपअधीक्षक म्हणजे कोण? DYSP यांच्या खांद्यावर किती असतात? 3 स्टार असतात. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. त्यासोबत जर व्यक्ती SP असेल तर काय? SP असेल तर खांद्यावर अशोक स्तंभ असतो आणि 1 स्टार असतो. ठीक आहे, लक्षात काय ठेवायचं? DYSP असेल तर 3 स्टार आणि SP असेल तर अशोक स्तंभ आणि 1 स्टार. प्रश्न क्रमांक 570, भारतातील सर्वात लांब नदी कोणती? सर्वांना याचं उत्तर माहित आहे. भारतातील सर्वात लांब नदी आहे गंगा नदी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. हिची लांबी किती आहे? 2525 किलोमीटर, 2525 किलोमीटर. ठीक आहे.
विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित 7000 पेक्षा अधिक वनलाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील 7000 पेक्षा अधिक वनलाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा SAMPLE पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची SAMPLE PDF फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त 100 रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक PDF असेल ज्याच्यामध्ये 7000 पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर 100 रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा.
प्रश्न क्रमांक 571, कवीने लगेच एक छानशी कविता लिहिली या वाक्यातील कवीने हा शब्द वाक्याचे टिंबटिंब आहे. आता या ठिकाणी पहा, क्रिया कोणती घडली? कविता लिहिण्याची. कोणी केली? कवीने केली. म्हणजे कवी कोण झाला या वाक्यातील? कर्ता. आणि कर्त्यालाच काय म्हटलं जातं? उद्देश असं म्हटलं जातं. म्हणजे कवी हा कोण आहे या वाक्यातील? उद्देश आहे. म्हणून आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2, उद्देश. ठीक आहे. त्यासोबतच लिहिली हे काय आहे? क्रियापद आहे. आणि क्रियापदाला काय म्हणतात संस्कृतमध्ये? विधेय असं म्हणतात. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 572, गवई बुवा आपण तर कमालच केलीत या वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह येईल? या ठिकाणी पाहायचं मित्रांनो, काय केलं गेलंय तर गवई बुवांबद्दल उद्गार काढले गेलेले आहेत की आपण तर कमालच केली, त्यामुळे या ठिकाणी शेवटी काय येईल? उद्गारवाचक चिन्ह येईल. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. मनातील उत्कट भावना म्हणजे आपल्या मनातील उद्गार व्यक्त करण्यासाठी उद्गारवाचक चिन्ह दिलं जातं आणि त्यासाठी बहुतेक वेळा केवल प्रयोगी अव्यय देखील वापरलं जातं. प्रश्न क्रमांक 573, कन्या या शब्दाची शब्दसिद्धी ओळखा. मित्रांनो, कन्या हा शब्द संस्कृतमधून आहे असा मराठीत येतो, म्हणून याला काय म्हणणार आपण? तत्सम म्हणणार, बरोबर, पर्याय 1. त्यासोबतच पाहायचं आहे, जो शब्द संस्कृतमधून आहे असा मराठीत येतो त्याला काय म्हणायचं? तत्सम. जो शब्द संस्कृतमधून येतो परंतु त्याच्या रूपामध्ये बदल होतो त्याला म्हणायचं तद्भव. त्यासोबतच जे शब्द इतर भाषांमधून येतात त्यांना काय म्हणायचं? परभाषीय. आणि जे शब्द मूळचे मराठी किंवा मराठीच्या बोली भाषांमधील आहेत त्यांना काय म्हणायचं? देशी शब्द असं म्हणायचं. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 574, मसाले भात या शब्दाचा समास ओळखा. मसाले भात म्हणजे काय? मसाला घालून केलेला भात. मसाला भात या दोन्हीच्या मध्ये जी पदं आहेत घालून केलेला, ही पदं या ठिकाणी लोप पावतात, म्हणजे मधली पदं लोप पावतात, म्हणून मध्यम पदलोपी समास असणार आहे. म्हणजेच पर्याय 2 हे आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 575, ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू, अलंकार ओळखा. या ठिकाणी पाहायचं आहे, जेव्हा उपमेय हे उपमानच आहे असं दाखवण्यासाठी जणू, गमे, वाटे, भासे यासारख्या शब्दांचा वापर केलेला असतो, त्या ठिकाणी उत्प्रेक्षा अलंकार असतो. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे? वर जणू आलेला आहे आणि जणू काय दाखवतंय तर गुलाबी उषा म्हणजे रात्र ही परमेश्वराचं प्रेम आहे, म्हणजे उपमेय हे उपमानच आहे असं दाखवतंय, म्हणून या ठिकाणी उत्प्रेक्षा अलंकार आहे. लक्षात ठेवायचं आहे, जणू गमे वाटे भासे उत्प्रेक्षा अलंकार आणि परीसारखा सम समान असेल तर उपमा अलंकार. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 576, जोडाक्षर म्हणजे काय? मित्रांनो जोडाक्षर कधी बनतं? समजा दोन स्वर एकत्र आले, जर ते सजातीय असतील तर काय होणार? दीर्घ स्वर तयार होणार, जोडाक्षर नाही. ठीक आहे. समजा दोन स्वर एकत्र आले आणि ते विजातीय असतील तर काय होईल? संयुक्त स्वर तयार होईल, जोडाक्षर नाही. परंतु मित्रांनो जर दोन व्यंजन एकत्र आली, व्यंजन अधिक व्यंजन, त्यावेळी काय होईल? संयुक्त व्यंजन तयार होईल, परंतु त्या ठिकाणी ते पूर्ण अक्षर नसेल, म्हणजे जोडाक्षर नसेल. परंतु जेव्हा दोन व्यंजन आणि एक स्वर एकत्र येतील, दोन व्यंजन, व्यंजन अधिक व्यंजन आणि त्याच्यानंतर स्वर येईल तर त्या ठिकाणी जोडाक्षर तयार होईल. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1 असणार आहे, व्यंजन अधिक व्यंजन अधिक स्वर म्हणजे जोडाक्षर. ठीक आहे. उदाहरणार्थ जर आपण म्हटलं ज्या, तर फक्त ज आलं तर व्यंजन, य आलं तर व्यंजन, परंतु जर ज आणि य जोडलं आणि शेवटी स्वर आला आ, तर काय होईल? ज्या हे जोडाक्षर होईल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 577, पुढीलपैकी कोणत्या शब्दात व्यंजन संधी साधली आहे? मित्रांनो व्यंजन संधी शोधायची आहे. या ठिकाणी पहा, पहिल्यांदा काय, दूर अधिक आत्मा, दूरमधील शेवटचा वर्ण अ, आत्मामधील आ, काय झाला? दोन स्वर एकत्र आले, स्वरसंधी. कवीश्वर, कवीमधील शेवटचा वर्ण ई, ईश्वरमधील पहिला वर्ण ई, काय होतंय? तर या ठिकाणी देखील दोन स्वर एकत्र येत आहेत म्हणून स्वरसंधी. गणेशमध्ये गणमधील शेवटचा वर्ण अ आणि ईशमधील पहिला वर्ण ई, अ अधिक ई, दोन्ही स्वर आहेत म्हणून स्वरसंधी. परंतु सज्जन, सत त अधिक ज, सज्जन मध्ये काय होतंय? त अधिक ज म्हणजे व्यंजन एकत्र येतात म्हणून या ठिकाणी व्यंजन संधी आहे. म्हणजेच पर्याय 3 आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 579, देवघर या शब्दाचे लिंग ओळखा. या ठिकाणी पहा दोन शब्द आहेत, देव आणि घर. त्या ठिकाणी पहा असं जर दोन शब्द आले असतील तर काय करणार, दुसऱ्या शब्दाचं जे लिंग असेल ते या पूर्ण शब्दाला देणार. मग या ठिकाणी पहा घरला काय म्हणतो आपण, ते घर म्हणतो. ते घर म्हटलं काय होणार, नपुंसक लिंगी, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. तो म्हटलं तर पुल्लिंगी, ती म्हटलं तर स्त्रीलिंगी आणि ते म्हटलं तर नपुंसकलिंगी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 580, सन्निहित भूतकाळ असलेल्या वाक्याचा पर्याय पुढील पर्यायातून निवडा. या ठिकाणी पाहायचं आहे सन्निहित भूतकाळ म्हणजे काय, भूतकाळामध्ये एक क्रिया घडल्यावर लगेच दुसरी क्रिया घडली अशा प्रकारचं वर्णन केलं असेल त्या ठिकाणी म्हणायचं सन्निहित भूतकाळ. मग या ठिकाणी पहा काय होईल, एक क्रिया घडली, मी उठलो किंवा उठतो तोच तुम्ही पसार, म्हणजे मी उठलो तेव्हा तुम्ही पसार झालेला होता. काय झालं, एक क्रिया घडल्या गेल्या दुसरी क्रिया घडली, म्हणून या ठिकाणी सन्निहित भूतकाळ आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर प्रश्न आवडले असतील, प्रश्नांची दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्यासोबतच व्हिडिओ कसा वाटला किंवा व्हिडिओमध्ये काय सुधारणा हवी याबद्दल माहिती व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. तसेच या सिरीजमधील पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.